काय म्हणताय काका, खूप काळजीत दिसताय. सगळं ठीक आहे ना? अरे अजय, आमच्या स्वातीसाठी स्थळ शोधायचंय. तिच्या लग्नाचं खूप टेन्शन आलंय मला. अहो इतकंच ना, मग marathalaginsarai.com आहे ना. मराठा लगीन सराई फक्त मराठा समाजातील उच्च शिक्षित वधूवरांसाठीच असणारी विश्वसनीय मॅट्रिमोनी असून Ratnagiri, Sindhudurg, Raigad, Satara, Sangli, Kolhapur, Nagar तसेच Mumbai व पुण्यातील हजारो मराठा स्थळं आहेत या वेबसाईटवर. पण रजिस्ट्रेशन केल्यानंतर लग्न जमेलच कशावरून? अहो, 3 महिन्यात जर वेबसाईटवरून काहीच रिस्पॉन्स नाही आला तर मराठा लगीन सराई टीम मध्यस्थी करते. त्यामुळेच तर गेल्या 10 वर्षात हजारो मराठा वधूवरांचे विवाह मराठा लगीन सराईमधूनच जमले आहेत. अरे वा, मी आत्ताच मराठा लगीन सराईचे ॲप डाउनलोड करतो. तुम्ही सुद्धा आत्ताच marathalaginsarai.com वर फ्री रजिस्टर करा किंवा बायोडेटा व्हॉट्सअप करा. देशावरील व कोकणातील मराठा वधूवरांची एकमेव पसंती marathalaginsarai.com.